गोकुल गो अमित शहाच्या होणाऱ्या सभेबाबत विनायक राऊत यांनी टोला लगावलाय तसेच उद्धव ठाकरे नारायण राणेंनी दिलेल्या इशाऱ्यावरही त्यांनी भाष्य केलंय पाहुयात काय म्हणालाय विनायक राऊत बघा विनायक राऊत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा उमेदवार आणि इंडिया आघाडीचा था उमेदवार असताना आम्ही आमच्या पक्षनेतृत्वाच्या जोरावर आमचे ब इतर नेते आहेत त्यांच्याबरोबर आम्ही या ठिकाणी निवडणुका लढवतो आहे आम्हाला दिल्लीची फौज इथे आणण्याची आवश्यकता नाही भासलेली आहे आणि म्हणून कोणी किती येवो किती आक्रंदन करो इथे माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्यावर विश्वास ठेवून खासदार म्हणून विनायक राऊत यांना पुन्हा निवडून देतीलच यामध्ये कोणतीही शंका नाही ही जी दादागिरी आणि दमदाट्याची जी भाषा आहे ना हीच नारायण राणेंच्या नारायण राणेंच्या नसानसात भिनलेली आहे केवळ आणि केवळ दादागिरीने दमदाटी करून लोकांच्या जमिनी हडप करायच्या आणि स्वतः मात्र करोड करोड करोडपती व्हायचं आणि लोकांना भिकपती करायचं ही जी दादागिरीची भाषा यापुढे चालणार नाही या कोकणामध्ये म्हणजे एकनाथ शिंदेंची कुवत नव्हती असं अविनाश जाधवंना म्हणायचंच असेल पण त्यामुळे त्यांनी सत्य ते बोललेलं आहे परंतु ठीक आहे मला त्याच्यावर काही जास्त भाष्य करायची गरज नाही आमचे दिवसभरातील सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सात लाईमच सा यूट्यूब चॅनल